नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आज काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीस पूजा वहिनी विशालदादा पाटील उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी महिलांना मार्गदर्शन करत काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केलं. तसेच काँग्रेस पक्षाचे उमेदवार फिरोज पठाण यांनी गेल्या पंचवार्षिक काळात या प्रभागातील गटारी, रस्ते, ड्रेनेजसह विविध विकास कामं करण्यात आल्याचं सांगितलं. उर्वरित विकास कामं पूर्ण करण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार मंगेश चव्हाण, सोनल पाटील आणि स्मिता यमगर यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
तरी तुम्हाला सांगावंसं असं वाटतंय की ह्या परिसरामध्ये ज्यावेळी आम्ही नगरसेवक होतो, कुठल्याही प्रकारचं काम आणि कुठल्याही प्रकारचं कधी सुद्धा कुठल्याही नागरिकांचा फोन आला तर कधी कुठलाचं काम राहिलं असं कधी जाणवलं नाही. ह्या भागातले मोठमोठे प्रश्न सोडवले. ह्या भागातला आता फिरोजभाईंनी सांगितलं आरक्षण हा पन्नास वर्षाचा परम परमलित असलेला प्रश्न बऱ्याच दिवसापासून ह्या लोकांना अडचण होत होती. एखाद्या बँकेत जायचं, एखादं लोन करायचं, पतसंस्थेत जायचं, लोन करायचं, आपली स्वतःची प्रॉपर्टी आहे पण लोन मिळत नाही, मुलाचं शिक्षण करू शकत नाही, मुलीचं लग्न करू शकत नाही, अशा परिस्थितीत अखंड हा परिसर होता. पण फिरोजभाईंनी निर्णय घेतला, आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही पूर्ण ताकदीनं जरी महापालिकेमध्ये भाजपचं सरकार असलं तरी आम्ही त्यामध्ये काँग्रेसच्या नगरसेवकांनी दंगा करून हे आरक्षण उठवण्यासाठी महासभेमध्ये ठराव करून घेतला आणि ते आरक्षण उठवण्यात आलं. आज या लोकांना आज या लोकांना स्वतःची घरं आणि त्या घरावर प्रमाणपत्रावर नाव द्यायचं काम त्या फिरोजभाईंनी केलं. माझी एक विनंती आहे लोकांना सगळ्या, हे विसरून आपल्याला जाऊन चालणार नाही आहे. कोण येतील, काय येतील, काय भूलथापा देतील, पैसे देतील, आम्हीच देतील, पण लोकांना जाणीव असली पाहिजे ही काम करणारी लोक आपल्या समोर आल्यात. आज जरी आम्ही अडचणीत असलो, तुमच्यासमोर मत मागत असलो, पण आमचं एकच हेतू आहे की लोकांना कधी आम्ही अडचणीत आणू शकत नाही, मतदारांना आम्ही अडचणीत आणू शकत नाही. मतदारांच्या अडचणीमध्ये आम्ही पुढे असेल, मतदारांच्या सुखामध्ये आम्ही मागं असेल, पण तुम्हाला एकच सांगतो, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. आज हे बोलत असताना आमचे मित्र इंदूसभाई असल्यामुळे थोडं मला बोलायला सुचतंय, कारण ते प्रत्येक वेळी शेरो शायरी करत असतात. मला पण एक छोटीशी कविता आठवते, ते मी सांगतो, मी ऐकलेली आहे. ते विरोधक विरोधकांसाठी सोळा तारखेनंतर त्यांच्यासाठी मी एक छोटीशी कविता, कारण त्यांचे नेते त्यावर जास्त डिपेंड असतात.
राम राज्य में दूध मिलाता, कृष्ण राज्य में घी, मोदी राज्य में चाय मिली है फूक फूक के पी. हे विरोधकांसाठी आहे. एवढंच बोलतो मी आणि यासाठी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
हेच टॅक्सचे पैसे घेऊन परत आपल्यालाच पंधराशे रुपये म्हणून देत आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. ते आपलेच पैसे आहेत, तेच आपल्याला ते आणून परत देत आहेत. तर तुम्ही हे सगळं लक्षात घ्या. जी प्रकारे महागाई वाढली आहे, आपल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, मुलींना नोकऱ्या नाही आहेत, चांगले चांगले डिग्री केलेत मुलांनी आणि त्यांना नोकऱ्या नाही आहेत. तर हे सगळे जे प्रश्न आहेत हे फक्त आपल्याला वॉर्डात त्रास आहे शंभर टक्के आहे, पण सरकार बदलल्याशिवाय हे होत नाही. आपल्याला तुम्ही आता दहा वर्ष आपण त्यांना संधी दिली, दहा वर्षात आपली कामं काही झाली नाही आहेत. आपण बघितलं असेल तर काँग्रेसच्या वेळेस जसं होतं आपण सुखी होतो का नव्हतो? आपले चांगले दिवस होते का नव्हते? आपल्याला सगळ्यांना चांगले दिवस होते आणि तेच दिवस जर परत आणायचे असतील तर आपल्या आपण सगळ्यांनी एक निर्णय घेऊन आपल्यानी आपण सगळ्यांनी ठरवून हे बदल घडवायचा आहे. आपल्याला सांगायला लागत नाही, हे जे जात पात करत आहेत, जातीत भांडणं लावत आहेत, हिंदू मुस्लिम करतायत, हे खूप चुकीचं आहे. आपण पूर्वीपासून एकत्र राहिलोय, कधी आपल्याला असं वाटलं का हे जातीपातीचं भांडण करणं, एकमेकांमध्ये भांडण लावणं हे खूप चुकीचं आहे. तर आपण सगळ्यांनी हा निर्णय घेऊया की आत्ता आपण हे सांगलीतनंच बदल घडवूया आणि आपण सगळ्या मिळून महिला म्हणून, एक महिला शक्ती म्हणून आपण हे ठरवूया की आपण हा बदल घडवायचा आहे. आणि येत्या पंधरा तारखेला आपले चारही उमेदवार काँग्रेसचे आहेत आणि पंधरा तारखेला एक नाही तर अजून तुमच्या घरातल्या आजूबाजूच्या सगळ्या महिलांना सांगा आणि जागृत करा. आणि सगळ्यांना मी एकच आवाहन करीन की तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडून पंधरा तारखेला आपले चारही काँग्रेसचे उमेदवारांना हात बटन हे दाबून तुम्ही मतदान करा. तुम्हाला आमिष दाखवतील, वेगळे वेगळे सांगतील की आम्ही हे करू ते करू, होत नाही. पंधरा तारखे सोळा तारखेनंतर तुम्हाला कोण भेटायला येणार नाही. तुम्हाला पण माहिती आहे की आता फिरोज पठाणनी पूर्वीपासून काम केलं आहे, मंगेश दादांनी आधीपासून काम केलं आहे आणि वहिनी पण आता स्वतः तुमच्या दोघींसाठी महिलांसाठी स्पेसिफिकली काम करणार आहे. तर तुम्ही नक्की हा बदल घडवा आणि पंधरा तारखेला ह्या चौ चारही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करून द्या. ही
नमस्कार, मी फिरोज हुसेन पठाण, प्रभाग पंधरा अ गटातून काँग्रेस आय पक्षाच्या हाताच्या चिन्हावर उमेदवारी आहे माझी. आम्ही फक्त विकासाच्या जोरावर जनतेसमोर गेलो आहे.
आज गेले चौदा पंधरा दिवस झाले पूर्ण प्रभाग पंधरामधील मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या प्र प्रतिसादमुळं विजय हा तर नक्कीच आहे. फक्त आम्ही विकासाच्या जोरावरच बोलतो, का तर प्रभाग पंधरामध्ये मी असो, माझे सहकारी मित्र मंगेश चव्हाण असतील, आम्ही आमच्या पॅनलनं मागच्या पूर्ण प्रभाग पंधरामधील नव्याण्णव टक्के कामे पूर्ण केलो आहे. जवळजवळ सोळा कोटी रुपयाचे कामे या प्रभागात झाले आहे. गेले चाळीस वर्ष या रमामाता नगर येथील आरक्षण होतं. जवळजवळ चारशे बहात्तर घरावर हे आरक्षण होतं. ते आरक्षण उठवायचं काम मी आणि माझे सहकार्याने केले आहे. आरक्षण उठवून गुंठेवारीचे प्रमाणपत्र दोन हजार सालापासून बंद होते, ते चालू करून प्रभाग पंधरामधील माझ्या वार्डात अमन गार्डन इथे महापालिकेचा कॅम्प लाव लावलो होतो मी. पूर्ण नगररचना ऑफिस दोन दिवस तिथं आम्ही गुंठेवारीचे फाईल जमा करून दुसऱ्या दिवशी आम्ही ते प्रमाणपत्र प्रत्येक नागरिकांना पोच केले. त्यानंतर जे राहिलेले होते, बरेचसे राहिलेले होते लोकांचे, त्यांचे देखील प्रमाणपत्र घरपोच करण्याचं काम आम्ही केलो आहे. म्हणून जनता आम्हाला भरघोस मतानं विजय करल असं मला ठाम विश्वास आहे. आमचे चारीचे चारी उमेदवार भरघोस मतानं निवडून येणार ह्यात तीळमात शंका नाही. फक्त लीड बघायचं आहे. धन्यवाद.